नमस्कार. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी विद्यापीठाची प्रकल्पग्रस्त विशेष जाहिरात 2025 प्रसिद्ध झाली असून आजच्या व्हिडिओमध्ये या भरतीची जाहिरात थोडक्यात समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतात. तर व्हिडिओला सुरुवात करू. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणीकरिता ज्या स्थावर मालमत्ता धारकांनी प्रत्यक्षात या कृषी विद्यापीठाकरता जमिनी, घरे शासन धोरणानुसार अधिग्रहित केलेले आहेत, अशा प्रकल्पग्रस्तांमधून शासन निर्णय दिनांक 14 ऑक्टोबर 2024नुसार कृषी विद्यापीठातील गट क व गट ड संवर्गातील एकूण भरावयाच्या पदांपैकी 50% रिक्त पदे त्याच कृषी विद्यापीठाने बाधित प्रकल्पग्रस्तांमधून भरण्याकरिता विशेष भरती प्रक्रिया राबवण्यास एक विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे. खाली या ठिकाणी वेळापत्रक दिलेलं आहे. आवेदन पत्र या ठिकाणी सुरू झाल्याचा दिनांक आहे 2/7/2025 पासून सुरू झालेला आहे आणि अंतिम दिनांक आहे 1/8/2025. 1 नंबर आहे पदाचं नाव पहारेकरी वॉचमन. एकूण पदे आहेत 62. वेतन श्रेणी S1 15,000 ते 47,600. सर्वसाधारण या ठिकाणी अनुसूचित जातीसाठी 4 जागा आहेत, अनुसूचित जमाती 2, विजा अ 1, भज ब 1, भज क 2, भज ड 1, विशेष मागास प्रवर्ग 1, इतर मागासवर्ग 5, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग 4, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 3 आणि ओपनसाठी 5 जागा आहेत. नंतर आहे महिला, अनुसूचित जाती 3, अनुसूचित जमाती 1, भजकसाठी 1 जागा आहे, विशेष मागास प्रवर्ग 1 जागा, इतर मागासवर्ग 4, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग 2, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 2 आणि ओपनसाठी 4. नंतर आहे खेळाडू, इतर मागासवर्ग 1 जागा आहे आणि ओपनसाठी 1 जागा आहे. माजी सैनिक, अनुसूचित जाती 1, अनुसूचित जमाती 1 जागा, इतर मागासवर्ग 2, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग 1 जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 1 जागा आणि ओपनसाठी 2 जागा आहेत.
पदवीधर अंशकालीन कर्मचारी अनुसूचित जाती 1 जागा, इतर मागासवर्ग 1 जागा, सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग 1 जागा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक 1 जागा आणि ओपनसाठी 1 जागा आहे. दिव्यांगांसाठी एकूण पदे आहेत 2 आणि अनाथ 1 जागा आहे. दुसरं पद आहे मजूर, गुराखी, परिचर, दोग्धा, पशुधन परिचर, पुस्तक वाहक, फराश, सफाई कामगार व तत्सम पदे. एकूण पदं आहेत 307. वेतन श्रेणी आहे S1 15,000 ते 47,600. पुढे आहे शैक्षणिक अर्हता व परीक्षा पद्धती. खाली टेबलमध्ये दिलेलं आहे. पदाचं नाव आहे पहारेकरी. किमान शैक्षणिक पात्रता या ठिकाणी आहे इयत्ता 7वी उत्तीर्ण, सदृढ प्रकृती असणारा आणि 2 नंबर आहे माजी सैनिकांना प्राधान्य दिले जाईल. परीक्षा पद्धती या ठिकाणी दिलेली आहे. 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होईल. नंतर आहे मजूर. किमान शैक्षणिक पात्रता या ठिकाणी इयत्ता 4थी उत्तीर्ण व संबंधित क्षेत्रातील अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. परीक्षा पद्धत या ठिकाणी आहे 60 गुणांची व्यावसायिक चाचणी व 40 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी होईल. पुढे आहे वयोमर्यादा. वयोमर्यादा गणना दिनांक आहे 1/8/2025. किमान वय आहे 18 वर्ष आणि पुढे कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. सदरची जाहिरात प्रकल्पग्रस्तांसाठी असल्यामुळे खालील प्रवर्ग सोडून इतर प्रवर्गासाठी कमाल वयोमर्यादा 45 वर्षे इतकी राहील. पुढे ऑफलाईन अर्ज सादर करण्याबाबत काही सूचना दिलेल्या आहेत. पात्र उमेदवाराने विद्यापीठाची या ठिकाणी वेबसाईट दिलेली आहे. या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली जाहिरात काळजीपूर्वक वाचून सोबत दिलेला नमुना डाउनलोड करून विहित नमुन्यात ऑफलाईन अर्ज सादर करावा. प्रस्तुत पदासाठी अर्ज फक्त ऑफलाईन पद्धतीनेच स्वीकारण्यात येतील. नंतर आहे आवेदन ऑब्लिक परीक्षा शुल्क. परीक्षा शुल्क जे आहे ते यांच्या नावे DD काढायचा आणि तो अर्जासोबत जोडायचा आहे. 4 नंबर आहे माजी सैनिक, दिव्यांग उमेदवार यांना परीक्षा ऑब्लिक भरती प्रक्रिया शुल्कातून सूट देण्यात येत आहे. पुढे आहे परीक्षा शुल्क. ओपनसाठी आहे 1000 रुपयाचं शुल्क आणि मागास प्रवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, अनाथ यांना आहे 900 रुपयाचं शुल्क. नंतर आहे प्रकल्पग्रस्त उमेदवारांना आवेदन करण्याकरता सर्वसाधारण सूचना व अटी शर्ती या ठिकाणी दिलेल्या आहेत.
या जाहिरातीच्या अनुषंगाने अर्ज करणारा उमेदवार हा केवळ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असावा. विद्यापीठ प्रकल्पग्रस्त असल्याबाबत संबंधित जिल्हा पुनर्वसन अधिकारी यांच्याकडील विहित नमुन्यातील वैध प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्राची सुस्पष्ट सत्यप्रत अर्जासोबत सादर करणे आवश्यक राहील. ज्या उमेदवारांचे प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र यापूर्वीच अवैध ठरवण्यात आलेले आहेत, अशा उमेदवारांनी अर्ज करू नये. अर्ज करणाऱ्या उमेदवाराने कुटुंबातील मूळ प्रकल्पग्रस्त व्यक्तीपासून वंशावळ सादर करणे आवश्यक आहे. तसेच प्रकल्पग्रस्त कुटुंबातील विद्यापीठ / शासकीय सेवेत या आधारे नोकरीला लागलेला नाही याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. उमेदवारास एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करावयाचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी स्वतंत्र अर्ज सादर करावा. त्यासाठी स्वतंत्र परीक्षा शुल्क भरणे बंधनकारक राहील. उमेदवारांनी अर्जासोबत भरलेल्या शैक्षणिक व इतर अर्हता, सामाजिक प्रवर्ग, प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र इत्यादी सर्व कागदपत्रांची छायांकित प्रत अर्जासोबत जोडणे आवश्यक आहे. सदर जाहिरात ही केवळ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी प्रकल्प बाधितांकरिता निर्गमित करण्यात येत असून इतर प्रकल्पातील कुठल्याही प्रकल्पबाधित व्यक्तींनी सदर जाहिरातीमध्ये अर्ज करू नये. अर्ज केल्यास तो ग्राह्य धरला जाणार नाही आहे. पुढे अर्जाचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. या बॉक्समध्ये पासपोर्ट साईज फोटो लावायचा, खाली सही करायची आणि ज्या पदाकरता अर्ज करत आहे त्या पदाचं नाव या ठिकाणी लिहायचं. नंतर खाली उमेदवाराची माहिती आहे. पहिलं आहे उमेदवाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं, आडनाव पहिल्यांदा टाकायचं, नंतर वडिलांचे किंवा पतीचे नाव येईल. 3 नंबर आहे पदाचं नाव टाकायचं. नंतर जे परीक्षा शुल्क रक्कम रुपये किती आहे भरलं आहे ते या ठिकाणी टाकायचं आणि धनाकर्ष क्रमांक व दिनांक या ठिकाणी नमूद करायचा. पुढे आहे 5 नंबर सध्याचा पत्रव्यवहारासाठीचा जो पत्ता आहे तो या ठिकाणी टाकायचा. नंतर कायमचा पत्ता या ठिकाणी टाकायचा. नंतर मोबाईल नंबर टाकायचा. 8 नंबरला ईमेल ID टाकायचा. 9 नंबर आहे जन्मतारीख, अंक व अक्षरामध्ये या ठिकाणी टाकून घ्यायची. पुढे आहे 10 नंबर अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकाच्या वेळी असलेलं जे वय आहे ते वर्ष, महिना, दिवस यामध्ये या ठिकाणी टाकून घ्यायचं. नंतर उमेदवाराची जी जात आहे ती या ठिकाणी टाकायची आणि 12 नंबर आहे कोणत्या प्रवर्गासाठी अर्ज केलेला आहे ते या ठिकाणी टाकून घ्यायचं.
13 नंबर आहे उमेदवार महिला ऑब्लिक खेळाडू, माजी सैनिक, पदवीधर, अंशकालीन कर्मचारी, भूकंपग्रस्त, दिव्यांग, अनाथ यापैकी समांतर आरक्षणासाठी अर्ज करीत असल्यास त्या प्रकाराचं जे नाव आहे ते या ठिकाणी नमूद करायचं. पुढे आहे प्रकल्पग्रस्त माहिती. या टेबलमध्ये, या फॉर्मॅटमध्ये प्रकल्पग्रस्त जी माहिती आहे ती भरून घ्यायची. नंतर आहे शैक्षणिक अर्हता. या जो फॉर्मॅट दिलेला आहे त्यामध्ये शैक्षणिक अर्हता आपली टाकून घ्यायची. नंतर आहे 16 नंबर अनुभव. अनुभव असल्यास सोबत अनुभव प्रमाणपत्र जोडायला लागेल. अनुभव जो दिलेला या ठिकाणी फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये आपला एक्सपिरियन्स हा टाकून घ्यायचा. नंतर अर्जदाराची स्वाक्षरी, नाव आणि दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचं. पुढे आहे प्रमाणपत्र. याप्रमाणे प्रमाणपत्र तयार करायचं आणि या ठिकाणी ठिकाण, दिनांक टाकायचा आणि अर्जदाराची स्वाक्षरी, नाव आणि दिनांक या ठिकाणी टाकून घ्यायचा. पुढे आहे लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र. दिलेल्या फॉर्मॅटमध्ये सर्व माहिती भरून घ्यायची आणि अर्जदाराचं नाव आणि सही या ठिकाणी करायची. नंतर ठिकाण टाकायचं आणि दिनांक टाकून घ्यायचा. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.